तू अजिबात चिंता करू नकोस बघ.
खरंच नाही,
हा, घर जावे ठेवीन, नक्कीच ठेवीन मी.
खरंच आई, खरंच ग. मला असं वाटलं मी जर असं केलं ना तर माझी आई घरात ठेवतेस का नाही का? खरंच आई, तुझे किती अभिमान मानावे.
मग तू आता जाव्याला काहीच बोलू नकोस बघ.
अगं मी कशाला काही बोलणार?
हा, तेच म्हणते मी. मी माझ्या जाव्याला दुःखाचे शब्द कधीच देणार नाही बघ. हा जावई, बसा खुर्चीवर. तुम्ही आता आमचं घर सोडून अजिबात जायचं नाही बघा, इथंच राहायचं.
नाही सासूबाई, अहो मी इथं राहणार नाही. अहो कुठेतरी मला जाऊन या शहरामध्ये नोकरी शोधावी लागेल आणि तुमच्या घरी जाऊन माझी काय उन्नती होईल सासूबाई? त्याकरिता मला तुमच्या घरात राहणे कधी योग्य नाही.
नाही म्हणा नका जावई. अहो मी तुम्हाला माझ्या मुलाप्रमाणे समजते. अहो माझ्याकडे सर्व धन संपत्ती सगळं, माझ्याकडे काही कमी नाही ना, तुम्हाला नोकरीची गरज लागणार नाही. म्हणून म्हणते तुम्ही इथंच राहा. अहो माझी सरिता, तुम्ही माझे माणसं आहात की नाही? मग माझ्या घरी आता कुठं राहणार? जावई थोडे तुम्ही मनाला आवरा आणि माझी गोष्ट ऐका, याचा तुमचं भलं आहे. तुम्हाला मी हात जोडून विनंती करते हो,
सासूबाई तुम्ही इतका आग्रह करता तर तुमच्या विचाराने मी इथंच थांबतो. पण सासूबाई, सरिताला आणि मला चांगले सांभाळाल ना?
नक्की सांभाळेन बघा,
नाहीतर एक घरचा कुत्रा 10 घरी भटकतो अशी म्हणायची वेळ येऊ दे बघा.
असं होणार नाही जावई. अहो माझी सरिता या घरची मालकीण आहे, मालकी. मग तुम्हाला कसा त्रास होणार? आणि इथं फक्त कुणाचा हुकूम चालत नाही, फक्त हुकूम चालतो तो माझा. तुमचा दोघांचाही चांगल्या पद्धतीने सांभाळ करीन.
आई कशाचा विचार करतोय?
कशाचाच नाही रे, आपले जावई आहेत ना, जावयाला इथंच राहावं अशी माझी इच्छा आहे बघ.
ते सगळं ठीक आहे, पण हे शक्य कसे आहे?
अरे तू कसला बैताळ मुलगा आहेस. अरे माझी सरिता, माझे जावई इथं नाही तर कुठं राहणार?
म्हणजे आजपासून हे दोघे इथंच राहणार?
होय, आजपासून सरिता इथंच राहणार. मग तुझं काय म्हणणं आहे?
आई, अगं आई, मी लहानाचा मोठा झालो, पण मी तुझ्या शब्दाबाहेर कधी गेलो का?
नाही ना?
बरं सासूबाई, निघतोय मी.
ठीक आहे, या गा, जा आणि लवकर या.
होय, मला आपल्या गावाला जायचं आहे.
बरोबर जावई जा.
होय सासूबाई. बरं सोयऱ्या,
राजू,
तुला एक गोष्ट सांगू का?
सरिता, अगं तू आज जा, जा ना, जावे गेले ना, आता तू जा घरामध्ये स्वयंपाकाचं काय ते बघ.
ठीक आहे दादा.
तुझं डोकं आहे की खोकसं रे?
काय झालं आई?
नाही, मी यांना ठेवासाठी माझ्या घरामध्ये एवढी पागल समजली तुझी आई तुला. नाही रे नाही, सांगते ना, सांगते ना, तोही सांगते ना तुला.
अगं यांना का म्हणून माझ्या घरात ठेवतो?
अरे आमचे जावई, जावयाच्या बापाचा झाला एक्सिडंट आणि त्याचे एकच वारसदार आमची जावई.
हो का
त्यांना भेटले 4 लाख रुपये, 4 लाख. आपल्या जावया जवळ आहे पैसा ना, आपल्याला पाहिजे फक्त पैसा.
आई, खूप बुद्धिवान आहेस ग आई तू.
मग आई कुणाची आहे मी, तुझीच की नाही?
आणि बरोबर, आणि म्हणूनच आम्हा दोघा बहीण भावांना तू सुखात ठेवतोयस आई. बरोबर आहे आई तुझं. आणि आई, आणि आता तू जे करशील ना तेच खरं होईल.
पण राजू, अरे पण तुझ्या ते बायकोचे काय करायचं काय नाही ते तर सांग मला. कुठपर्यंत या घरात तिला सटवीला ठेवायचं?
आई, अगं तूच एखादी युक्ती काढ ना की तिला घराच्या बाहेर जावं लागेल. आणि असा कोणता कारण आहे का तिला घराच्या बाहेर काढायचं?